नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण खूप सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक बनवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण सारण बनवूयात. या ठिकाणी गॅसवरती कढई ठेवली आहे. 2 चमचे खसखस घ्यायची आपल्याला. छान अशी खसखस आपल्याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायची. खसखस मोदकामध्ये घातली की मोदक चवीलाही खूप छान लागतात आणि त्यांचा फ्लेवरही खूप छान येतो. मस्त वास येतो खसखस भाजून घातली की. छान एकसारखी भाजून घ्यायची आहे, करपवायची नाही आहे. खसखस भाजली की त्याचा वासही खूप छान येतो. मस्त अशी आपली खसखस भाजलेली आहे. आता याला आपण काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण सारण बनवणार आहोत. इथे ओला नारळ मी फोडून बारीक करून घेतलेला आहे. किसून बारीक करा किंवा कट करून बारीक करा. इथं 2 वाटी ओला नारळाचा किस घेतला आहे मी बारीक केलेला. आपल्याला 1-2 मिनटं हे परतून घ्यायचे. ओलसरपणा यातला निघून जातो. बारीक गॅसवरतीच परतायचं आहे, नाहीतर लगेच आपला जो नारळ आहे तो लाल होतो. छान असं 1-2 मिनटं परतून झालं की यामध्ये आता मी गूळ घालणार आहे. बारीक करून घेतलेला आहे गूळ, सुरीने कापून घ्यायचा आहे. 1 वाटी गूळ घालायचा आहे. 2 वाटी खोबऱ्याचा किस होता ओल्या खोबऱ्याचा, तर 1 वाटी गूळ घालायचा. हे परफेक्ट माप आहे. आता छान असं याला मिक्स करून घेऊयात. बघा थोडंसं आता गूळ वितळला की आपण यामध्ये तूप घालून घेणार आहोत 1 चमचा. हे पूर्णपणे मिश्रण आपण आता ड्राय होऊ देणार आहोत. गूळ घातलं की थोडंसं पातळ होतं, याला आपण छान शिजवून घ्यायचे. बघा हे असं ड्राय झालंय. आता यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत आवडीनुसार आणि जी भाजलेली आपली खसखस होती ती घालून घ्यायची आहे. आणि परत एकदा एकदम छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम ड्राय होऊ द्यायचं हे मिश्रण, कोरडं असं मस्त असं. बघा तुम्ही आपलं हे तयार झालेलं आहे, एकदम ड्राय, एकदम कोरडं. आता याला आपण थंड करून घेणार आहोत. तर यामध्ये मी थोडीशी वेलची पावडर घालते. पूर्णपणे थंड होऊ द्यायचं याला. आता आपण उकड काढून घेणार आहोत. या ठिकाणी मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे जे तांदळाचं पीठ आहे ते किराणा मालाच्या दुकानामध्ये अवेलेबल असतं, हवं असेल तर, किंवा मग जे घरात तुमचा कुठलाही तांदूळ आहे तो तुम्ही दळून आणू शकता. थोडंसं मीठ घालायचं, छान असं मिक्स करून घेऊयात. मीठ खूप जास्त नाही घालायचं आहे, थोडंसं घालायचं चवीनुसार अंदाजे. आता एका बाजूला मी पाणी गरम करून घेते, आपल्याला उकड काढून घ्यायची आहे.
ज्या वाटीनी आपण तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीनी 1 वाटी पाणी घालायचे आणि 1 वाटी दूध घालायचे. तुम्हाला जर फक्त पाण्याचा वापर करायचा असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. इथे आता 1 चमचा तूप घालून घ्यायचे आपल्याला. दूध घातलं की आपल्या मोदकांना कलर खूप छान येतो, पांढरे शुभ्र असे मोदक आपले दिसतात. इथे आपलं पीठ मी एका ताटामध्ये काढून घेतलंय. इथे उकळी आलेली आहे पाण्याला आणि दुधाला. आता हे गरम गरमच आपण यामध्ये घालून घेणार आहोत. उकड न काढता उकडीचे मोदक बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. अगदी कुणालाही हे उकडीचे मोदक बनवता येतील इतके सोपे आहेत. हे आपण जे गरम केलेलं आहे दूध आणि पाणी ते घालून आता मिक्स करून घेणार आहोत. गरम असल्यामुळे तुम्ही चमच्याने मिक्स करू शकता. गरम गरमच मिक्स करायचं आहे, थंड झाल्यावर नाही करायचं. 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यासाठी 2 वाटी आपल्याला पाणी किंवा दुधाचा वापर करायचा आहे, किंवा तुम्ही दोन्ही मिक्स करून घेऊ शकता, तेवढं मेजरमेंट बरोबर आहे. आता याला आपण छान मिक्स करून घेऊयात. आता थोडंसं थंड झाल्यानंतर हाताने मिक्स करूयात असं. आणखी गरम आहे, जेवढं होईल तेवढं आपल्याला हे हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असं मिक्स करून झालं की आता आपण याला एका पातेल्यामध्ये घालून घेणार आहोत असं, आणि झाकून ठेवायचं आहे आपल्याला हे एक 10 ते 15 मिनटं. म्हणजे छान असं हे आपलं पीठ भिजल्या जातं. एक्स्ट्राचं पाणी घालायची गरज नसते वरून. आता याला आपण आता झाकून ठेवणार आहोत. छान हाताने मिक्स करून घेतलं आहे बघा मी अशा पद्धतीने, आणि 10 ते 15 मिनटं आपण पॅक झाकून ठेवायचं. बघा तुम्ही, आता याला आपण काढून घेऊयात. 10 ते 15 मिनटं झाल्यानंतर परातीमध्ये याला मी आता काढून घेते. हे छान असं आता आपल्याला मळून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने थोडंसं मळून घेते, तुम्ही हातानेही मळू शकता. ज्या थोड्याशा आपल्या गाठी असतात अशा मी त्या अशा फोडून घेते. मस्त होतं हे अशा पद्धतीने मळून घेतलं की एकसारखं मऊ असं पीठ मळल्या जातं. आपली उकड काढायचं टेन्शन नाही आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही उकडीचे मोदक बनवले तर एकदम परफेक्ट होतात. थोडंसं कोमट पाणी घेतलं आहे मी, थोडंसं हाताला लावण्यासाठी, गरज नाही पडत पण थोडंसं जर वाटलंच तर थोडंसं घ्यायचं. कोमट पाण्याचा वापर करायचा इथे.
बघा अशा पद्धतीने थोडंसंच घ्यायचं, खूप जास्त नाही घ्यायचं आपल्याला, हे खूप पातळही नाही मळायचं आहे, जितकं होईल तितकं मळून घ्यायचं, एकदम सॉफ्ट असं आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. एक 10 मिनटं मी हे पीठ मळून घेतलेलं होतं, म्हणजे छान असं मऊ आपलं उकडीचं पीठ तयार होतं. बघा थोडंसं तूप लावते आता एखादा चमचा आणि परत एकदा छान मिक्स करून घेऊयात याला, म्हणजे एकदम मऊसूत असं आपली उकड तयार झालेली आहे. तूप लावून घ्यायचं आहे आणखी, असं एकदम चिकणं झालं पाहिजे. आपण पेढा बनवतो ना तसं हे पीठ झालेलं आहे बघा, एकदम मऊसूत. आता याला आपण ठेवूयात एका बाजूला डब्यामध्ये आणि मस्त असे आता आपण मोदक करायला घेऊयात. थोडंसं तूप लावायचं हाताला, थोडंसं जेवढा पेढा असतो तेवढा एक गोळी घेतली अशी बघा मी पेढ्याच्या साईजची, थोडीशी मोठी घेऊ शकता. छान मळून घ्यायची हातावर आधी, तुम्ही हे लाटूनही घेऊ शकता पण मी हातावरती करते अशा पद्धतीने. बघा तुम्ही अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला याची एक पारी बनवून घ्यायची आहे. लहान मोठी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, पण थोडीशी मोठी करा जेणेकरून मोदकही छान दिसतात. आता यामध्ये सारण भरून घेते मी थोडंसं अशा पद्धतीने आणि याच्या आता मस्त अशा पाकळ्या बनवून घेऊयात अशा पद्धतीने. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही बनवू शकता. खूप छान होतात बघा किती सुंदर झालेले आहेत. उकड न काढता आपलं हे पीठ छान तयार झालेलं आहे बघा, बिलकुल चिरतही नाही आहे, म्हणजे परफेक्ट अशी आपली उकडही तयार झालेली होती. उकड न काढता आपण हे उकड बनवली होती. मस्त असा मोदक तयार झालेला आहे बघा किती सुंदर आहे. आता सेम मी तुम्हाला जो साचा असतो मोदकाचा त्याच्यामध्येही दाखवते की कसा मोदक तयार करायचा. आधी तूप लावून घ्यायचं साच्याला अशा पद्धतीने. जर तुम्हाला हाताने मोदक नसतील जमत करायला तर तुम्ही अशा पद्धतीने साच्याने मोदक बनवू शकता. परत एकदा अशी एक गोळी घेतली आहे, छान चोळून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला बघा तुम्ही दाखवल्याप्रमाणे मोदकाच्या साच्यामध्ये हे आपल्याला असं पीठ आजूबाजूनी लावून घ्यायचं आहे. मध्ये जागा ठेवायची सारण भरण्यासाठी, असं बोटाने दाबून घ्यायचं जेणेकरून मोदकाच्या पाकळ्याही खूप छान दिसतात, अशा आकारही खूप छान येतो. बघा मी असं हे पीठ सर्व बाजूनी लावून घेतलं आहे आणि मध्ये आता मी सारण भरून घेतलं आहे. वरून थोडासा एक असा आता पिठाचा गोळा घ्यायचा आणि असं पॅक करून घ्यायचं आहे. बघा खूप सोपी पद्धत आहे ही, तर अगदी कुणीही बनवू शकतं इतकी सोपी आहे. बघा मस्त असा आपला मोदक तयार आहे उकडीचा, किती छान झाला आहे. आता एका कढईमध्ये पाणी ठेवले 2 ग्लास मी. पाण्याला छान उकळी येऊ द्यायचे. एक अशी गाळण घेतली मी होल असणारी, त्याला आपण तूप लावून घेणार आहोत. जर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर तेही तुम्ही ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने आता मोदक आपल्याला ठेवून घ्यायचेत. एक 10 मिनटं आपल्याला उकडून घ्यायचेत मोदक. 10 मिनटामध्ये छान असे आपले मोदक तयार होतात. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि शेअर नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुम्हाला नेहमी दाखवत जाईन. बघा, अशा पद्धतीने सर्व मोदक मी ठेवून घेतलेत. आता आपण एक 10 मिनटं याला मीडियम गॅसवरती उकड काढून घेणार आहोत. 10 मिनटामध्ये छान असे आपले मोदक तयार होतात. 10 मिनटं झालेले आहेत, मस्त मोदक तयार झालेले आहेत. एकदम मस्त असे गणपती बाप्पासाठी मोदक तयार आहेत. याच्यावरती थोडंसं तूप घालायचं आणि खायचे, खूप छान लागतात. मस्त असे गरमागरम उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. वरून तूप घालून गरमागरम मोदक खायचे, खूप छान लागतात. नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल हेही कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.